रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका मरण पावले अत्यंत दुर्दैवी होत राज्य देशाचे गृहमंत्री तिकडे उपस्थित होते मुख्यमंत्री उपस्थित होते संपूर्ण मंत्रिमंडळ उपस्थित होत पण खासगरच्या त्या दुर्घटनेला शेवटी जबाबदार कोणालाही ठरवलं नाही एसआयटी नेमणंही धुळ धुळफेक असतो अशा घटनांची चौकशी करण्यासाठी सरकार जेव्हा एसआयटी नंतर ती धुळफेक असते इतक्या साधकांच्या मृत्यूला जबाबदार कोण मी म्हणतो सरकार सरकारवरती सदोष मनुष्यवसाचा गुन्हा दाखल व्हायला हवा होता कारण राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी तो कार्यक्रम खासगरला भर उन्हामध्ये घेतला हजारो साधक जमले भर उन्हात त्यांची व्यवस्था नव्हती त्यांच्या डोक्यावर छप्पर नव्हतं देशाचे गृहमंत्री तिथे उपस्थित होते त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला त्यातून ती भागमभाग झाली भागदौ झाली त्यात्रस पडल्या घटनेनंतर योगी आदित्यनाथ यांनी तिथे गुन्हे दाखल केले पण गुन्हे दाखल करत असताना जो मुख्य भोला बाबा आहे ज्याच्यामुळे घडलं त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला नाही कारण त्याला राजकीय संरक्षण ऐंशी हजार लोकांना परवानगी होती आणि अडीच लाख लोक कसे जमले महाराष्ट्रामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन कायदा आहे महाराष्ट्रातले बळी आणि हतरसचे बळी हे अंधश्रद्धेचे बळी आहेत आणि त्या अंधश्रद्धेला राज्यकर्ते खटपाने घालत असतात या बुवा आणि महाराजांना राज्यकर्ते आणि राजकारणी प्रतिष्ठा देतात आणि त्याच्यामुळेच या अशा प्रकारच्या दुर्घटना होतात हुंदुफिरी देशात सुरू दे आहे या देशाचा पंतप्रधानच सगळ्यात मोठा बोआ आहे ना हुंडूफिरी वाशी सुरू होती है। आप देश के प्रधान तुम्ही देशाचे प्रधानमंत्री देशाच्या पंतप्रधानासारखं वागा ना तुम्ही गुहेत जाऊन तपस्या करून स्वतःला बाबा महाराज म्हणून घ्याल तुम्ही स्वतःला देवाचा अवतार म्हणून घ्याल काय मी बायोलॉजिकल पद्धतीनं जन्माला आलो नाही हे लोकांना सांगाल तुम्ही हिंदू मुसलमान कराल ही भोंदूगिरीच आहे ही बुवाबाजी आहे देशाच्या पंतप्रधानांना जर या भोंदुगिरीतून राजकारण करायचं असेल तर तुम्ही काय करणार या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री चाळीस आमदारला घेऊन आसामला जातात आणि रेडे कापतात हे रेकॉर्डवरती हो आहे आणि रेडे कापतात कामाख्या देवीच्या मंदिरात ह्यांच्यावरती कोण कारवाई करणार हा कायद्याने ह्यांच्यावरती का कारवाई होत नाही जिथे जिथे अंधश्रद्धा आहे जिथे जिथे बोवा पाहिजे तिथे आमचे राज्यकर्ते जातात राजकारणी जातात मग प्रधानमंत्री असतील किंवा मुख्यमंत्री असतील कारवाई ह्यांच्यावर व्हायला हवी लोक बिचारे हतबल आहेत लोकांना लोकांची गरिबी आहे महागाई आहे लोकांचे प्रश्न आहेत लोक जातात भोंदू बोवांकडे नरेंद्र मोदींना मिळालेली मत आहे भोंधू विरुद्ध मिळालेली मत आहे कळलं

बीजेपी काल में जो अंधभक्त निर्माण हुए उनके ये बड़ी चढ़ जाए हमारे प्रधानमंत्री जी अपने आप एक बाबा समझते हैं वो तो भोले बाबा है या और क्या है मुझे प्रधानमंत्री भगवान के अवतार मानते हैं विष्णु का अवतार मानते हैं कि तो मैं बायोलॉजिकल नहीं हूं मेरा जन्म ऊपर से आया है हो गया है वो तो गुफा में जाकर तपस्या करते हैं उनके फोटो दिखाते है आ, इस प्रकार का प्रधानमंत्री अगर हमारे देश में है। तो लोगों में अंधश्रद्धा बढ़ेगी महाराष्ट्र में कानून है अंत श्रद्धा विरोधी फिर भी महाराष्ट्र में जो तो भगदड़ मची खारगर में और वहां भी पच्चीस से भी ज्यादा लोग भगदड़ में मरे वहां गृह मंत्री उपस्थित भोले बाबा के सत्संग में अढ़ाई लाख से लोग ज्यादा जमा हो गए लेकिन परमिशन थी अशी हजार लोगों कौन जिम्मेदार है हम लीडर नेता सत्ताधारी ऐसे बाबा के सत्संग में जाते हैं और उनको प्रतिष्ठा देते हैं फिर लोग उनको फॉलो करते प्रधानमंत्री ने अपना बर्ताव प्रधानमंत्री जैसा ही करना चाहिए आपकी श्रद्धा आपके मन में रोको आप लोगों को भ्रमित मत करिए कि मैं खुद एक बाबा हूँ मैं खुद एक भोले महाराज हूं ये आप दिखाने की कोशिश महाराष्ट्र में इस राज्य के मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आसाम में जाते हैं गुवाहाटी में जाते हैं कामा के देवी के मंदिर में जाते हैं और बलि चढ़ाते हैं सरकार के लिए क्या अंधश्रद्धा नहीं है लोग क्या फॉलो करेगा तो ज्यादा लोग गृह मंत्री उपस्थित भोले बाबा के सत्संग में अढ़ाई लाख से लोग ज्यादा जमा हो गए लेकिन परमिशन थी हजार लोगों कौन जिम्मेदार है हम लीडर नेता सत्ताधारी ऐसे बाबा के सत्संग में जाते हैं और उनको प्रतिष्ठा देते हैं फिर लोग उनको फॉलो करते प्रधानमंत्री ने अपना बर्ताव प्रधानमंत्री जैसा ही करना चाहिए आपकी है आपके मन में रखो। आप लोगों को भ्रमित मत करिए कि मैं खुद एक बाबा हूं मैं खुद एक भोले महाराज हूँ ये आप दिखाने की कोशिश महाराष्ट्र में इस राज्य के मुख्यमंत्री एक शिंदे आसाम में जाते हैं गुवाहाटी में जाते हैं कामा के देवी के मंदिर में जाते हैं और बलि चढ़ाते हैं सरकार के लिए क्या अंधश्रद्धा नहीं है लोग क्या फॉलो करेगा ऐसे में अगर स्टैंड होता है भगदड़ है लोग मरते हैं उनके लिए हम सब लोग ज़िम्मेदार प्रधानमंत्री ग्यारह हजार से ज्यादा लोगों को से ज्यादा मामला दर्ज किया गया और पांच सौ लोगों का एफ आई आर की गई है और दो लोग पहली बार पहली बार हमारे महाराज के मुंह से मणिपुर का जिक्र हुआ है मैं उनका आभार व्यक्त करता हूँ इस देश में मणिपुर है ये आपको अभी पता चला भाई मैं आपके प्रति आभार व्यक्त करता हूं मणिपुर को जिस तरह से आपने नजरअंदाज किया था वो आप बहुमत जाने के बाद आपको पता चला कि मणिपुर बहुत गंभीर विषय है और मणिपुर के बारे में बात करनी चाहिए लाडकी बहीण योजना आलेली आहे लाडका शेतकरी योजना आणा रोज दहा शेतकरी आत्महत्या महाराष्ट्रामध्ये करत आहेत जानेवारी महिन्यात महाराष्ट्रात साडेतीनशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या विदर्भातला अमरावती इथे सर्वाधिक आत्महत्या महाराष्ट्रातल्या होताना दिसत आहे त्याच्यावरती देशा राज्याचे अर्थमंत्री राज्याचे मुख्यमंत्री यांनी अजूनपर्यंत भाष्य केलं नाही लाडका भाऊ लाडकी बहीण पण त्या लाडका भावाचा एक भाऊ शेतकरी आहे लाडका बहिणीचा भाऊ शेतकरी आहे आणि तो आत्महत्या करतोय आणि राज्यामध्ये त्याच्यामुळे दुःखाचं सावट आणि अंधकार पसरलेला आहे राजकारण पक्ष बदलले नाही सिद्ध झाले नाही सरकार म्हणून पक्ष बदलला नाही पण पक्ष चोरला पक्ष बदलला नाही पण पक्ष आपल्या काकांचा मूळ पक्ष त्यांनी चोरला आणि था त्याबद्दल त्यांना खंत आणि खेद वाटला पाहिजे त्यांनी सरळ सरळ केलेले पक्षांतर नरेंद्र मोदी आणि अमित शहा नसते तर हा पक्ष त्यांच्या ताब्यात आला नसता नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांचा महाराष्ट्र द्रोह उफाळला नसता तर बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना धनुष्य बाणासह एकनाथ शिंदेला मिळाली नसती तेव्हा जरा जपून बोला लोक ऐकतायत आणि लोकांना समजत आहेत मग घेऊ द्या ना काय हरकत आहे कार्यकर्ते आहेत एका पक्षाची लोकसभा लढली पुण्यात त्यांचं सामाजिक कार्य राजकीय कार्य चांगलं आहे आज दुपारी ते भेटतात आहेत उद्धव ठाकरे साहेबांना खरंय लवकर प्रवेश करते सुधा तक खरा है ठीक तो है विकेट पड़ते महाविकास आघा तीन ही जागे निवन प्रदेश को फंडिंग की जा रही बाकी हालत खराब नहीं दिया अंध्र को फंडिंग नहीं की जा रही है जो बैसाखी पे नायडू बैसाखी नीतीश कुमार बैसाखी फंडिंग हो रही सरकार बचाने के लिए यह फंडिंग नहीं ये करप्शन हो रहा है थैंक यू